तर आता बघा दुपारचे 2:30 वाजले तर आणि आम्ही आलो घरनं शूटिंगला. आता शूटिंग इथं थोडं देवळावरचं घ्यायचं आहे. संक्रांतीला ओसाय कशा बायका देवळावरती येतात आणि तसंच इथं देवळावरती घ्यायचं. आम्ही आलो आहे आता देवीच्या माळावरती आलो आहे बघा इथं बारामतीमध्ये. आणि पिहूला घरी ठेवलं आहे, दुर्गाला पण घरी ठेवलं होतं, पण दुर्गाला रडायला लागली, तिला चुकून आली तरी रडायला लागली. आत्यापाशी काय दुर्गा राहिलीच नसती. मग त्यांनी म्हणलं घे दुर्गाला, त्यांनी आणली गाडीवर दुर्गाला. राधू पण आली. काय राधू? आणि दुर्गाला हाय अशीच आणली, तिच्या डोक्याला तेल नाही काय नाही, लय घाण झाली. हा काय गजरा राहीना, चा बदलला तरी गजरा राहीना. मला पाहिजे थांब जरा.
थांब ना 2 मिनिट.
चापात गजरा राहीना झाला पडतोय. आणि हे आता शूटिंग थोडंसं आहे बघा इथं आणि बाकीचं सगळं सीन घरातलं आहे. ह्यांनी म्हणलं आधी आपण बाहेरचं घेऊयात, कारण ह्यांना पण साड्या घालायच्यात. मग ह्यांनी जर एकदा साड्या घातल्या ना मग बाहेर पडणं मुश्किल होतं या. त्याच्यामुळं आधी आमचं इथलं देवळात आहे ना हो, आधी इथलं घ्यायचं होतं ना. तर ह्यांना पण भाऊजीला पण साडी घालायची आहे. काय झालं?
गळ्यातलं वर बांधून खालीच राहू दे.
हे का? हा हे लय छान आहे.
म्हणलं वरती घेऊ, ते म्हणलं खालीच राहू दे.
हा छान दिसतंय. आणि स्वीटीने ही साडी घातली आहे. आणि इथं ताट पण दिलात बघा आत्याने करून. असं हे विकत आणलं, तसं पण लागणार होतं.
मम्मी धर की.
अगं ती क्लिपच राही ना, केसातच पडतोय घसरून.
मला
धर तुला देते थांब.
नको.
बहकी बहकी बातों में तेरी धीरे धीरे आने लगी, ही जाएगा तेरा जिया.
हा, प्यारी प्यारी बातों पे तेरी चांदनी भी हंसने लगी.
तर देवीच्या माळा बघा तिथं गेलो होतो शूटिंग घेण्यासाठी. तिथं थोडंसं शूटिंग केलं आणि घरी आलो. ह्यांनी म्हणलं आधी आपण जेवण करू, 4 वाजलं तर सकाळी नाश्ता केला. आणि आत्यांना पूजाला आज उपवास आहे, रविवार आहे. तर आत्या इथं काय करतात, कशाच आहे आत्या ते?
ते बटाटे उकडल्यात, बटाटे उकडून शाबू तांदूळ भाजून घेतलं कच्चं.
हा ते करतात म्हणलं शाबूचं पराठे करते.
बोला.
पराठेच म्हणतात ना, भाऊजींना खायचंय पहिल्यांदाच, म्हणजे पहिलाच घाण आहे करायचं.
थांब की करते, अजून भाजत आहे ना बा. थांब, तालगोड थांब. थांब गडीवर.
आता सुरुवात केली खायला.
तरी म्हणजे पटकन केलं मला ही आली का मागते नाही खायला.
आणि कृष्णाला ओमला घरी ठेवला, आत्यांचा जीव खाल्ला त्या पोरांनी. आत्यांना पोरच आहे ना, तर सागर भाऊजी तिकडे बसल्यात आणि इथं ह्यांनी बसल्यात.
जेवण करून घे.
हा चुकलं की काय. दुर्गा कसला अवतार केला दुर्गा, इकडं बघ. आज बाजार आहे त्याच्यामुळे इथनं लय गर्दी आहे. दारापुढनं सगळ्या गाड्या येतात जातात.
काय पावडरचा डबा ओतून घेतला काय तोंडा? होय ग, गप करायसाठी गप बसायसाठी ह्यांना कसं पण नादी लावावं लागतंय. पांढरं शिपीत तोंड केलं बघू तर का.
ए गाड्या बघ कृष्णा.
हे पांढरं भूत, काय गरज आहे का पळायची इकडं आणि तिकडं?
इतकं ऑर्डर झालं चार्जिंग.
घातली बघा ह्यांनी साडी, आता ह्यांना बाई बनवलं.
चल तुझा घे. चल उभा राहा. ए चल सागर, कुठं देतो पहिलं?
इकडं बघायचे.
नाही चल प्रियंका, प्रियंका तुझा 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 सीन
तुम्ही लय लावलंय तरी पुसलंय थोडं. हा राधू,
थांबा की.
प्रियंकाला दे रे माईक.
कस काय पप्पा दिसतात?
काय?
पप्पा कस काय दिसतात? छान आहे का नाही पप्पा आणि काका इकडं?
तुझा सीन आहे, तुझा आणि माझा माईक लावले, लवकर चल.
हा भूक पण लागली वे. किती आता 8 वाजत आल्या, शेवटचं सीन 2-3 राहिल्यात. बघ बाहेर किती अंधार आहे. होईन तर होईन, आणखीन बाजार आणायचा आहे आणि स्वयंपाक करायचा, पसारा ह्या आवरून. इकडं लेकरं खेळतात, लेकरांना बघत बघत खायला द्यावं लागतं. हाय सागर, सकाळी लवकर शूटिंग लावलं असतं झालं असतं. 2-3 वाजल्या शूट लावायला. आ
मामा हो.
रात्री शूटिंग संपलं उशिरा, 12:30 वाजता आम्ही जेवण केली. मग जेवण केल्यानंतर त्यांनी एडिटिंग करायला बसलं, 2-2:30 वाजता एडिटिंग केलं. आता संगीत हे राहिलं होतं तर आम्हाला जयंतीला जायचं आहे. मग आता भाऊजींनी रात्री जागून काही संगीत त्याला केलं नाही बघा. ते व्हिडिओ तसंच राहतोय, काय काय पाठीमागं काय माहिती नाही, का आल्यावर करतात आणि संध्याकाळी टाकतात, काय एवढं मला काही माहीत नाही का उद्या पडतोय व्हिडिओ कोणास का. आता तर झोपाय उशीर झाला, आम्ही सगळे तिथं झोपलो होतो. सकाळी राधूची शाळा बुडाली, त्यांना म्हणलं तिला शाळेत पाठवायचं आपण जाऊया म्हणलं, नको म्हणलं राहू दे. बसायला काकांना मेसेज टाकला राधू येणार नाही म्हणून, पण मॅडमला सांगायचं राहिलं. आणि आता 10 वाजल्यात, 10 वाजल्या का, 10 वाजल्या आणि आता आम्हाला जिंतीला जायचं, त्याच्यासाठी उरकतोय. तर आम्ही सकाळच्या पारी उठून आलो तरी 8 वाजल्या इथं, याला उशीर झालता ना झोपायला. दूध तापवलं, ओमला आता एवढ्यात आंघोळ घातली. राधू तिथंच आहे. राधू म्हणली मम्मी मी तिथंच आंघोळ करते, पण कपडे येतात तिचे, असं नडतंय सगळं. तर चला आता घेते उरकून. पूजाचा फोन आता ताई उरका म्हणलं, गाडीवरती जावा ह्यांच्या संग, मला लय उचमळत आहे आधीच. तर आता ह्यांनी म्हणतात मी पाठीमागून येणार आहे, काम आहे. आता काय काम आहे कोणास ठाऊक. तर असं सुद्धा घेते उरकून, देवपूजा करायची, पटापट उरकून घेते. दुर्गा काय आंघोळीला येईना, ताईंचा तर आताच फोन आला निघाला का म्हणून. तर चला वेळ नको घालवायला. आता संध्याकाळचे 10:30 वाजले ते आणि आता निम्मं शूटिंग राहिलं थोडंसं बघा. तोपर्यंत इथं शूटिंग करत करत स्वयंपाक करायला लागले पूजा, आणि भात टाकला आणि आमटी टाकली डाळीची. पूजा करते देवाला वात उदबत्ती. आत्यांचा आणि त्यांचा शेण चालू तोपर्यंत. हा 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे बघा. मी भाजी केली होती वांग्याची, तर त्यासाठी सगळं साहित्य घेतलं, लसूण, अद्रक, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि शेंगदाणे पण टाकल्यात भाजण्यासाठी. आणि राधू आणखी शाळेमधनं 12चा टाईम झाला होता, तिला लय भूक लागली होती. त्यांनी तोपर्यंत त्यातलं टोमॅटो घेतलं, मीठ टाकलं आणि खात बसली.
अरे लय मीठ झालं.
मग मला खायचं आहे म्हणली.
मग भाजी करत करत नादी लागली. शेंगदाणे मस्तपैकी इकडं भाजून झाल्यात आणि चांगलं कडक घेतलं. आता कढईमध्ये ठेवलं तेल तापण्यासाठी. जिरेची आणि मोहरीची फोडणी द्यायची त्याला आणि पेस्ट केलेले सामान पण. कांदा टाकायचा सगळ्या पहिल्यांदाच कांदा टाकते बघा वांग्याच्या भाजीमध्ये. म्हणलं थोडंसं काहीतरी वेगळं करा, चव कशी लागते पाहावं म्हणलं, म्हणून कांदा घेतलाय, टोमॅटो आणि कांदा टाकला तळण्यासाठी. थोडी जिरे पण टाकली बघा वरनं. थोडीशी वेगळ्या पद्धतीने करावं म्हणलं तर सगळं सामान चांगलं मस्त भाजलंय, चव कशी लागते ते बघावं म्हणलं कांद्याने आणि टोमॅटोने. पहिल्यांदा हळद टाकून घ्यायची होती पण करपण म्हणून काही टाकली नाही. आता थोडीशी हळद टाकून घ्यावं म्हणलं, हळद पण टाकली बघा, चांगलं मिक्सही केलं. आणि चिरून घेतलेलं टोमॅटो ते पण आपल्याला तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं म्हणजे परतून बघा, तर ते पण टाकून घेतले मी आता. टोमॅटो चांगलं परतून घेतल्यानंतर पेस्ट केलेलं सगळं सामान पण आपल्याला तळून घ्यायचं त्याच्यामध्ये बघा, म्हणजे त्या तेलामध्ये. तर ते पण आता मी टाकून घेतले. त्याला चांगलं मिक्स करून घेते आणि राहिलेले मसाले काळं तिखट आणि लाल तरीची पावडर, धना पावडर घेऊन टाकून घ्यावा म्हणलं. तर सगळ्या सामानाचा एकजीव करून घेतलाय, मस्त तेलामध्ये तळून घेतलंय आणि मसाला राहिला होता टाकायचा, ते पण एक चमचा टाकून घेतलाय चवीनुसार. चांगलं मिक्स करायचं याला पण. तर इथं पाहू शकता मी मसाले टाकल्यात आणि कसं एकदम सगळं मिक्स केलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये टाकायच्या वांग्याच्या फोडी, वांगी जरा थोडीशी छोटी होती म्हणून मी त्याचं तुकडं केलं. खरं तर आपल्याला 4 भाग करायचं होतं, त्या वांग्याचं अख्खं करायचं होतं आणि त्याच्यामध्ये कूट भरायचा होता, पण गडबड होती म्हणून असं साधं सिंपलच केलं. तर परतून घेतलंय सगळं वांगही. आता चवीनुसार मीठ टाकलंय.
आता इथं बघा मी भाजी करायला लागले होते आणि ताई प्रियंका प्रियंका करत हाका मारत आल्या.
आता सगळं
तर म्हणलं एवढं काय झालं, आवाज पण आला नाही. तर
म्हणलं तुला बाहेर दिसाना लेकर आहे म्हणून तुला आवाज दिला. काय करते म्हणलं.
राधू आले शाळेत ना, चालला तिकडं शूटिंगला, तिकडं फिरायला चालला आहे का नाही, या मज्जा करून आपले.
हम्म.
चला पाणी कुठं गेलं, इथं ठेवलंय पाणी.
पाणी कुठे गेलं तू कुठं चालली तिकडं.
आली कटिंग करून जोड लेक काय म्हणतात ताई, बाप लेक.
बापले
फ्लॅशच वाढवला नाही मी ह्याचा.
तक तक तिकडं पळाली ओंडाकडं ओंडाय.
अयो अयो, कुठं पळाली, आंघोळ करून कटिंग करायला गेली.
<laughs> चांगलंय.
आता इथं भाजी शिजायला टाकली होती, तोपर्यंत बाजरीच्या भाकरी पण करून घेतल्या बघा इथं.